भोईसमाजातील 13 वर्षीय मुलीवर झालेल्या अत्याचाराला न्याय मिळावा आणि त्या नराध्यमाला फाशीची शिक्षेसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मा श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्य तथा गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई मार्फत मा जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय, लातूर, महाराष्ट्र कार्याध्यक्ष. विषय: बालिकेवर पाशवी अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा करणे बाबत महाराष्ट्र सहसचिव मा महोदय, लातूर जिल्हाधिकारी, उपरोक्त विषयान्वये निवेदन देत आहोत की गणपती विसर्जनाच्या दिवशी अकोला शहरातील गुलजारपुरा भागात एक दुर्दैवी घटना घडली. भोई समाजातील गरीब कुटुंबातील 13 वर्षीय बालिकेवर आरोपी तोहिद खान समीर खान बैद नामक गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या व्यक्तीने मुलीच्या घरातील लोक गणेश विसर्जन गेल्याचे पाहून वेळेची संधी साधत पीडितेच्या घरात जबरदस्तीने प्रवेश करून चाकूचा धाक दाखवत पाशवी अत्याचार केला. सदरील आरोपीला अटक झाले असून समस्त भोई समाज लातूर अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था रजी या सामाजिक संघटनेद्वारे आपणाकडे खालील मागण्या सादर करीत आहोत. 1. सदरचा खटला जलद जलद गतीने न्यायालयात चालविण्यात यावा. 2. खटल्याकरिता सरकारतर्फे नामांकित ज्येष्ठ विधी तज्ज्ञाची नेमणूक करण्यात यावी. 3. पीडित बालिकेच्या परिवाराला मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत करण्यात यावी. 4. पीडित कुटुंबाला सामाजिक सुरक्षा पुरवण्यात यावी. 6. आरोपीस मरेपर्यंत फाशी देण्यात यावी. सदर मागणीची पूर्तता करून पीडितेला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा महाराष्ट्रातील समस्त भोई समाज तीव्र आंदोलन करावे लागेल. यावेळी श्री शंकर नागनाथ गवळी, समाजसेवक तथा युवा मराठवाडा सचिव, अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था, श्री व्यंकटजी गवते, भोई समाज अध्यक्ष, श्री राजभाऊजी घटमल, श्री गोविंदजी घटमल, श्री पिंटू शेटजी खैरमोडे, श्री नामदेवजी गवळी, श्री भगवानजी गवते, श्री आनंदजी बारसकर, श्री सुनीलजी बारसकर, राजू खंडागळे, श्री गणेशजी मोरे, श्री रघुनाथजी भुजंगे, श्री द्वारकाधीशजी गवते, श्री मारुती गवळी, श्री बालाजी मोरे, श्री शुभमजी गवते, श्री परमेश्वरजी पाबळे, श्री मीनानाथजी घटमल, श्री मीनानाथ घटमल, श्री विकासजी घटमल, श्री दिनेशजी घटमल, श्री गणेशजी बारसकर, श्री अविनाशजी मोरे, श्री दशरथजी घटमल, श्री अविनाशजी घटमल, श्री श्री वसंतजी मोरे, श्री किरणजी मोरे, श्री श्रावणजी घटमल आदी उपस्थित होते. हे निवेदन समस्त भोई समाज लातूर व अखिल भारतीय भोई सेवा संस्था यांच्या यांच्या वतीने देण्यात आले. Samyak Maharashtra News साठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज समस्त भोई समाज लातूर व अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब लातूर यांच्यामार्फत आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी साहेब यांना निवेदन देत आहोत. आणि या निवेदनामध्ये पीडित मुलीला न्याय मिळावा, आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, मुलीच्या परिवाराला सामाजिक सुरक्षा भेटावी, तसेच पीडितेला व तिच्या परिवाराला मुख्यमंत्री सहायता निधीमधून सर्वतोपरी मदत मिळावी या मागण्यासाठी आपण निवेदन दिलेलं आहे. ही मुलगी आपल्या भोई समाजातील असून या घटनेमुळे समस्त महाराष्ट्रातील भोई समाजामध्ये एक संतापाची लाट पसरली आहे. तरी समाजाच्या या भावना शासनापर्यंत पोहोचाव्यात म्हणून आज आपण लातूरच्या भोई समाजातील युवा तसेच लातूर भोई समाजाचे नाईक आपले व्यंकटजी गवते, राजूभाऊ घटमल, गोविंद दादा घटमल, भगवानजी गवते, सुनील बारसकर, आनंद बारसकर, गणेश मोरे, रघुनाथ भुजंगे व इतर समस्त तरुणांसोबत साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि समाजाच्या भावना आम्ही शासनापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तर या निवेदनाच्या माध्यमातून आम्हाला शासनाला हेच सांगायचं आहे की समाजामध्ये जो संतोष आहे, असंतोष आहे, तो असंतोष ओळखावा आणि आरोपीला कठोर कारवाई करण्यात यावी. कारण हा जो आरोपी आहे, आरोपीचं नाव आहे तोहिद खान समीर खान बैद. हा गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस आहे. याच्या पहिलेही खूप गुन्हे झालेले आहेत आणि अशाच एका केसमध्ये तो पूर्वीही जेलमध्ये जाऊन आलेला आहे. तरी त्याला फाशी झालीच पाहिजे आणि पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे. या मागणीसाठी
फाशी झाल्याच पाहिजे.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, पीडितेला न्याय, पीडितेला न्याय. जय भोईराज, जय भोईराज.